जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, जे काही केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अंतर्गत जी CTET परीक्षा सध्या बघा घेण्यात येते, तर त्या संदर्भात महत्त्वाचं NOTIFICATION सध्या आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये CTET परीक्षेचं जे आयोजन आहे तर ते आयोजन सध्या बघा करण्यात आलं आहे आणि त्या अनुषंगाने जी काही सध्या अर्ज प्रक्रियेच्या दृष्टीने महत्त्वाचं NOTIFICATION सध्या बघा इथं आलेलं आहे. तर ज्या उमेदवारांचा TET परीक्षा जी आता झाली त्याच्यामध्ये बघा स्कोर कमी आला असेल तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जी काही संधी आहे शिक्षक पात्रता परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण होण्यासंदर्भात, तर तुम्हाला सेंट्रल संदर्भात जी काही केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अंतर्गत CTET परीक्षा घेण्यात येते तर त्याच्यासाठी बघा इथं संधी अवेलेबल झाली आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही NOTIFICATION आहे तर हे NOTIFICATION केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड म्हणजे जे काही Central Board of Secondary Education आहे त्यांच्यामार्फत हे या ठिकाणी आजच्या दिवसाला 25/11/2025ला हे जे काही NOTIFICATION आहे तर हे NOTIFICATION सध्या बघा इथं जाहीर झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जी काही 21वं जे सध्या या ठिकाणी CTET परीक्षेचं 21वं संस्करण दिनांक 8 फरवरी 2026 रविवार रोजी 132 जे काही शहरामध्ये भारतामध्ये या ठिकाणी बघा घेण्यात येणार आहे. म्हणजे 21वं या ठिकाणी CET संदर्भात जे काही महत्त्वाचं 8 फेब्रुवारी 2026ला परीक्षा इथं असणार आहे. आता त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी जे काही परीक्षा पाठ्यक्रम, त्यानंतर भाषा असेल, पात्रता मापदंड, परीक्षा शुल्क या संदर्भात जी काही PDF आहे तर ते PDF बघा या ठिकाणी ऑफिशियल जी वेबसाईट आहे ctet.nic.in याच्यावरती अवेलेबल होईल. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला ह्या संदर्भात जी काही PDF आहे तर ती देखील तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तर टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलं आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काही अप्लिकेशन आहे, अर्ज प्रक्रिया आहे, तर ती अर्ज प्रक्रिया ह्या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहे तर त्या उमेदवारांनी CTET संदर्भात अर्ज प्रक्रिया या ठिकाणी करायची असेल तर जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे ctet.nic.in ह्या जे काही सध्या बघा ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकतात. आता अर्ज जो आहे तर तो अर्ज करण्यासंदर्भात 27/11/2025 पासून सुरुवात होणार आहे आणि अंतिम जी काही डेट असणार आहे ऑनलाईन अर्ज जमा करायची अंतिम तारीख जी आहे तर ती 18/12/2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत सध्या बघा तुम्हाला अर्ज प्रक्रिया या ठिकाणी जी असेल प्रक्रिया तर ती करून घ्यायची आहे. जवळपास 27 तारखेपासून इथं सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये लवकरात लवकर तुम्ही अर्ज जर केला तर तुमचं या ठिकाणी बघा जे काही जवळचं शहर असेल किंवा तुम्ही सध्या दिलेलं जे काही सध्या बघा परीक्षा सेंटर असेल तर ते तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही लवकरात लवकर अर्ज केला नाही, उशिरा जर केलं तर तुम्हाला परीक्षा केंद्र ह्या ठिकाणी फार लांबचं देखील मिळू शकतं. म्हणून अर्ज करताना सुरुवातीच्याच दिवसामध्ये सध्या बघा ह्या ठिकाणी करून घ्यायचे, जेणेकरून तुमचं परीक्षा असेल तर ती परीक्षा सध्या बघा तुमच्या जवळच्या किंवा तुम्ही जो दिलेला सध्या ह्या ठिकाणी शहर असेल तर त्या शहरामध्येच इथं येणार आहे. आता ह्या संदर्भात जे काही पुढील अपडेट असेल तर ते तुम्हाला बघा लवकरात लवकर आपण देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची या ठिकाणी CTET परीक्षा जी आहे तर ती क्वालिफाय करण्यासंदर्भात तुम्हाला इथं महत्त्वाची संधी इथं आलेली आहे. तर जे उमेदवार सध्या TET परीक्षेमध्ये तुम्ही जर ह्या ठिकाणी ॲन्सर की चेक केली असेल ऑनलाईन पद्धतीने वेगवेगळ्या सोशल माध्यमाच्या ह्या दृष्टीने, त्या ठिकाणी तुम्हाला जर कमी स्कोअर येत असेल तर तुम्ही CTET परीक्षा बघा या ठिकाणी ट्राय करा आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे काही मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. तर ही परीक्षा देखील सध्या आपल्या महाराष्ट्र जे काही पवित्र पोर्टल शिक्षक भरती असते तर त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी CTET qualify असलेले उमेदवार पहिला पेपर आणि दुसरा पेपर हे देखील सध्या बघा या ठिकाणी चालून जातं. म्हणून ही एक महत्त्वाची NOTIFICATION आहे तर ती सध्या आलेली आहे. 27 तारखेला अर्ज आहे तर तो अर्ज सुरुवात होणार. लवकरात लवकर आपापल्या पद्धतीने ह्या ठिकाणी बघा जे काही शैक्षणिक पात्रता असेल त्याच्या माध्यमातून तुम्ही सध्या अर्ज हा करू शकता. तर ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. ह्या संदर्भात काही माहिती पाहिजे असेल त्याने नक्की कमेंट करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.